देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री असल्यामुळं त्यांची आमदारकी रद्द झाल्यास, ही निवड अवैध ठरल्यास त्याचा परिणाम थेट महाराष्ट्र सरकारवर होऊ शकतो. त्यामुळं मित्र हो नमस्कार. मागील सरकारमधील आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल सर्वोच्च न्यायालयातून कधी येतोय याकडं अजूनही महाराष्ट्र डोळे लावून बसलेला आहे. अंतिम निकाल काही येत नाही, फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख सुरू आहे. पण त्याच्याही आधी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठातून एका मोठ्या प्रकरणाचा निकाल आता अगदी अंतिम टप्प्यावर आलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांची आमदारकीच रद्द करण्याची मागणी काँग्रेसचे प्रफुल्ल गुडधे यांनी उच्च न्यायालयामध्ये केली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये अनियमितता झाली, निवडणूक आयोगानं कायद्याचं काही पालन केलं नाही, नियमांचं पालन केलं नाही, हे अशी सगळी काही कारणं देत यामुळं देवेंद्र फडणवीस यांची निवड अवैध ठरवून त्यांची आमदारकी रद्द करावी अशी याचिका या गुडधे यांनी उच्च न्यायालयामध्ये दाखल केली आहे. नागपूर खंडपीठात त्याची सुनावणी झाली. गुडधे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली होती विधानसभेच्या वेळेला आणि या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मात्र बघा या गुडधे पाटील यांच्या याचिकेला स्पष्टपणे विरोध करण्यात आलेला आहे. तांत्रिक मुद्द्यावरून निवडणूक याचिका दाखल करताना खुद्द उमेदवारांना उपस्थित राहणं अपेक्षित असतं, मात्र गुडधे स्वतः गैरहजर होते, त्यामुळे ही याचिका फेटाळण्यात यावी असा युक्तिवाद फडणवीस यांच्याकडून करण्यात आलेला आहे. न्यायालयाने मात्र याचिकाकर्ते गुडधे यांना लेखी युक्तिवाद करण्याची संधी दिलेली होती. सोमवारी पुन्हा या प्रकरणाची सुनावणी झाली. गुडधे यांच्या बाजूने जोरदार युक्तिवादही करण्यात आला. गुडधे यांनी 4 जानेवारी 2025 रोजी खुद्द ही याचिका दाखल करण्यासाठी न्यायालयात हजेरी लावलेली होती. त्यांनी संबंधित लिपिक आणि रजिस्ट्रार यांच्यासमोर सह्या केल्या, पण त्या दिवशी औपचारिकता पूर्ण झाली नाही. 5 जानेवारी 25 रोजी रविवार होता आणि त्यानंतर 6 जानेवारी रोजी गुडधे काँग्रेस पक्षाच्या महत्त्वपूर्ण बैठकीसाठी दिल्लीला गेले, त्यामुळं त्या दिवशी त्यांच्या वकिलांनी ही याचिका दाखल केली असा हा युक्तिवाद होता. अशा प्रकारची याचिका काही फक्त फडणवीस यांच्या विरोधात नाही आहे, तर अन्य काही विजयी उमेदवारांच्याही आमदारकीला धक्का लागू शकतो, त्यांच्याही आमदारकी अडचणीत येऊ शकतात.
दक्षिण नागपूरमधून जिंकलेले मते त्यांच्या विरुद्ध गिरीश पांडव, चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूरमधून जिंकलेले भांगडिया त्यांच्या विरुद्ध सतीश वारजूरकर, बल्लारपूरमधून विजय झालेले सुधीर मुनगंटीवार यांच्या विरुद्ध संतोष सिंग रावत, तर राजुरा इथून जिंकलेले भोंगळे यांच्या विरुद्ध सुभाष धोटे यांनी सुद्धा अशाच प्रकारच्या निवडणूक याचिका दाखल केलेल्या आहेत... या सगळ्या विजयी उमेदवारांच्या विरुद्ध दाखल केलेल्या याचिका न्यायालयाने फेटाळाव्यात असा युक्तिवाद विजयी उमेदवारांच्या वतीनं करण्यात आलेला आहे... देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री असल्यामुळं त्यांची आमदारकी रद्द झाल्यास, ही निवड अवैध ठरल्यास त्याचा परिणाम थेट महाराष्ट्र सरकारवर होऊ शकतो... त्यामुळं या प्रकरणाच्या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे... मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं आता हा निकाल राखून ठेवलेला आहे. त्यामुळं या निकालाबाबतची धाकधूक तर कायम आहे... पाहूया आता उच्च न्यायालयाचा हा निकाल काय येतोय, कधी येतोय आणि त्याचे पडसाद काय, त्याचे परिणाम काय उमटतात ते... धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.